बातमी भिवंडीतून. भिवंडीमध्ये पडघ्यामध्ये एटीएसनं कारवाई केलेली आहे. तसंच 200 पोलिसांच्या पथकासह पहाटेपासूनच या भागात सर्च ऑपरेशन राबवण्यात येतं. दहशतवादी हल्ल्याचा कट रचला जात असल्याची कुणकुण एटीएसला लागली होती आणि या गुप्त माहितीच्या नंतर एटीएसनं पडघ्यामध्ये धाड टाकली. तर याच निमित्तानं साकीब नाचन या इसमाचं नाव चर्चेत आलेलं आहे. पाहूया कोण आहे साकीब. साकीब हा प्रतिबंधित सिमी या संस्थेचा पदाधिकारी आहे. तर 2002 आणि 2003 मधील मुंबई सेंट्रल विलेपार्ले मुलुंड स्फोटामध्ये त्याचं नाव होतं. यानंतर साकीब नाचनला 10 वर्षांची शिक्षा सुद्धा सुनावण्यात आली होती. 2017 मध्ये साकीब नाचनची शिक्षा पूर्ण झाली. नाचन पुन्हा दहशतवादी कारवायांमध्ये सक्रिय आहे असा संशय एटीएसला आला. तर पाहूयात नेमका हा संशय पोलिसांना का आला आणि साकीबचं नाव का पुन्हा चर्चेत आलं. बोरिवली गावामध्ये साकीबच्या समर्थकांकडून चिथावणीखोर भाषणं करण्यात आली होती अशी एटीएसची माहिती आहे. तर लोकांना देशविरोधी कारवायांसाठी प्रेरित करण्यात आलं होतं या चिथावणीखोर भाषणांमधून असं सुद्धा एटीएसनं सांगितलं. आणि साकीबचे कट्टर समर्थक या भागात सक्रिय झाले होते आणि देशविरोधी कट घातपाती कारवायांची शक्यता नाकारता येत नव्हती आणि त्यामुळे गोपनीय माहिती आधारे एटीएसनं ही कारवाई केली आणि बोरिवली गावामध्ये संशयितांच्या घरी धाड सत्र सुद्धा सुरू करण्यात आलं, झाडाझडती सुरू करण्यात आली. 1 जूनच्या मध्यरात्रीपासून आणि 2 जूनच्या दुपारपर्यंत एटीएस तसंच ठाणे ग्रामीण इथे कार्यरत होते हे अधिकारी. तसंच झडती दरम्यान मोबाईल, हेडसेट आणि सॅटेलाइट उपकरणं सुद्धा जप्त करण्यात आली होती आणि दहशतवादाला उत्तेजन देणारे कागदपत्र सुद्धा ताब्यात घेण्यात आली आहेत.